नमस्कार शेतकरी मित्रांनो, बंधूंनो, आज एक फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. मित्रांनो, आपण फेब्रुवारी महिना कसा असेल या संदर्भातली माहिती पाहणार आहोत. फेब्रुवारीमध्ये तापमान की पाऊस हा एक महत्त्वाचा संदेश आपल्याला पाहायचा आहे, अंदाज पाहायचा आहे. मित्रांनो, आपण थंडीबद्दल जो अंदाज व्यक्त केला होता पाठीमागे, थंडीचे साठ दिवस, तो मित्रांनो काल एकतीस जानेवारीला तो आपला अंदाज संपुष्टात आलेला आहे. आता फेब्रुवारीमध्ये जी थंडी येईल मित्रांनो उत्तरेकडनं महाराष्ट्रात सकाळची वाऱ्याची झुळूक ज्याला आपण म्हणू ती येत राहणार आहे आणि त्यामुळे रब्बीचा जो उशिरा पेरा झालेला आहे या पेऱ्यांना हे वातावरण पोषक असणार आहे. त्यामुळे मित्रांनो फेब्रुवारीमधील जी थंडी आहे ही बोनस थंडी महाराष्ट्रासाठी राहील, परंतु खऱ्या अर्थानं थंडीचे जे साठ दिवस होते ते संपलेले आहेत आणि आता महाराष्ट्रात हळूहळू महाराष्ट्राची वाटचाल मित्रांनो टेम्परेचरकडे झालेली होणार आहे किंवा होत आहे. मित्रांनो, हे टेम्परेचर दर्शवणारा हा नकाशा आहे पाच फेब्रुवारीपर्यंतचा. याच्यावरून आपल्याला असं लक्षात येतं की आपण तत्पूर्वी ही सूची थोडीशी पाहू. इथं डार्क निळा कलर दाखवतो जो मायनस तापमान दाखवतो मित्रांनो, शून्यापेक्षा खाली असणारं तापमान तो देशाच्या कुठल्या भागात आहे तर उत्तरेकडल्या जम्मू काश्मीरमध्ये या ठिकाणी शून्यापेक्षा खाली तापमान आहे. हा एक भाग दर्शवतो. जसं जसं आपण जाऊ त्या पद्धतीने तापमान वाढत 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 जाताना दिसतंय. महाराष्ट्राची नजर जर टाकली आपण महाराष्ट्रावर तर महाराष्ट्रामध्ये मित्रांनो सोळा ते वीस सोळा ते वीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान संभवत आहे. हे दिवसाचं तापमान नाही मित्रांनो, रात्रीचं तापमान आहे आणि दिवसा मित्रांनो तीस डिग्री सेल्सिअसपर्यंत तापमान जाण्याची शक्यता आहे. मित्रांनो, या ठिकाणी सर्वात तुम्हाला गुलाबी कलर दिसत आहे आणि या गुलाबी कलरवर जर आपण नजर टाकली तर संपूर्ण देशाचा जो सागरी किनारा आहे, सागर सागर सानिध्य आहे, समुद्र सानिध्य ज्याला आपण म्हणू, या ठिकाणी मित्रांनो बावीस डिग्रीपेक्षाही जास्त तापमान दर्शवत आहे, बावीस अंश सेल्सिअसपर्यंत आहे. महाराष्ट्राचा जर आपण अंतर्गत भागाचा विचार केला तर पिवळा, गडद पिवळा आणि केशरी रंगाचा भाग आपल्याला दिसतो. घाटावर सुद्धा म्हणजे मित्रांनो समुद्र सानिध्याच्या किनारी भागात हे तापमान थोडंसं जास्त आपल्याला दिसत आहे. म्हणजे पिवळा, गडद पिवळा आणि केशरी हे तीन रंग महाराष्ट्रासाठी आहेत. म्हणजे महाराष्ट्रात साधारणतः मित्रांनो <coughs> सॉरी चौदा ते सोळा, सोळा ते अठरा आणि अठरा ते वीस डिग्री आणि समुद्र सानिध्यामध्ये त्याच्यापेक्षा पुढं वीसच्या पुढं तापमान आहे. हे तापमान दर्शवणारा नकाशा आहे. म्हणजे <coughs> सॉरी सॉरी मित्रांनो, महाराष्ट्रात फेब्रुवारीमध्ये मित्रांनो पावसापेक्षा तापमान असेल, वातावरण अंशतः किंवा पूर्णतः ढगाळ नसेल, परंतु ढगाळ वातावरण हे महाराष्ट्रात राहील. मित्रांनो, फेब्रुवारीमध्ये महाराष्ट्रात पाऊस असेल का त्या संदर्भातली माहिती सांगणारा हा नकाशा आहे. आपण जर मित्रांनो या निळ्या कलरकडे जर आपण नजर टाकली तर हे पावसाचे संकेत सांगणारा हा नका कलर आहे. बहुतांश महाराष्ट्रात आपल्याला पिवळा कलर दिसत आहे, ग्रीन कलर दिसत आहे, म्हणजे पावसाची शक्यता नसणारा भाग आहे. आणि पिवळा कलर हा अतिशय नॉर्मल पाऊस होऊ शकतो, अगदी होईलच असं नाही, परंतु ज्या ठिकाणी आपल्याला निळा कलर दिसत आहे हा फेब्रुवारीमध्ये या भागात पाऊस राहू शकतो असे दर्शवणारा हा नकाशा आहे. महाराष्ट्रात हा पिवळा कलर डार्क दिसतो, म्हणजे बहुतांश महाराष्ट्रात फेब्रुवारीमध्ये पावसाची ॲक्टिव्हिटीज फार राहणार नाहीत, पण तुरळक पाऊस हा महाराष्ट्रात विखुरलेल्या स्वरूपात होऊ शकतो. मग यामध्ये अमरावती विभाग आहे, या ठिकाणी छत्रपती संभाजीनगरचा विभाग आपल्याला दिसतो. या भागात थोड्याफार बहुत पावसाची ॲक्टिव्हिटीज होताना आपल्याला दिसतील. मित्रांनो, हे एक ई सी एम डब्ल्यूचे लांब पल्ल्याचे मॉडेल आहे. यांनी सुद्धा कुठेही फेब्रुवारीमध्ये महाराष्ट्रात वातावरण डॅमेज होणार नाही हे आपल्याला दाखवलेलं आहे. त्यामुळे याच्यावर एक धावता धावती नजर आपण टाकणार आहोत. कुठे आपल्याला या ठिकाणी पा महाराष्ट्रात पावसाच्या ॲक्टिव्हिटी दिसत नाहीत. मित्रांनो, हा भारतीय हवामान खात्याकडनं दर गुरुवारी चार आठवड्याचा अंदाज, हवामान अंदाज जाहीर केला जातो. मागच्या गुरुवारी जो हवामानाचा अंदाज दिला गेला त्या संदर्भातली माहिती सांगणारा हा नकाशा आहे. एकोणतीस ते पाच फेब्रुवारीत महाराष्ट्रात फारसे पावसाच्या ॲक्टिव्हिटीज नाही, ढगाळ वातावरण राहील. त्यानंतर पाच ते बारा फेब्रुवारीपर्यंत महाराष्ट्रात कुठेही पावसाची ॲक्टिव्हिटीज या मॉडेलने सुद्धा दाखवलेल्या नाही. तिसरा आठवडा जर आपण पाहिला तर तिसऱ्या आठवड्यात सुद्धा मित्रांनो बारा फेब्रुवारी ते एकोणीस फेब्रुवारी, एकोणीस फेब्रुवारीला स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती असते. अगदी त्या कालखंडात सुद्धा महाराष्ट्रात पावसाची ॲक्टिव्हिटीज नसतील, फक्त ढगाळ वातावरण असेल. या दक्षिणेकडील वातावरणाचा परिणाम असेल. बऱ्यापैकी उत्तरेकडून येणारे डब्ल्यू डी या कालखंडात थोडेसे कमी झालेले असतील आणि दक्षिणेकडून वातावरण सक्रिय झालेले असेल. त्याचा इफेक्ट, त्याचा परिणाम हा महाराष्ट्राच्या अंतर्गत भागामध्ये ढगाळ वातावरणाच्या रूपात पाहायला मिळेल. मित्रांनो, हा चौथा आठवडा आहे.
एकोणीस फेब्रुवारी ते सव्वीस फेब्रुवारी, म्हणजे आपण एकूण स संपूर्ण फेब्रुवारीचा जर अंदाज पाहिला तर या ठिकाणी सुद्धा आपल्याला कुठेही पावसाच्या ॲक्टिव्हिटीज फारशा दिसत नाही. म्हणून आपल्याला असं लक्षात येतं की फेब्रुवारीमध्ये मित्रांनो पावसापेक्षा तापमान अधिक असेल, एवढंच या निमित्ताने सांगतो. नॉर्मल ढगाळ वातावरण असेल आणि तुरळक ठिकाणी पावसाच्या हालचाली होतील. पावसाबद्दल फेब्रुवारीमध्ये काळजी करण्याचे कारण नाही, एवढंच सांगतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.